नमस्कार मंडळी, तुम्ही रव्यापासून फार वेळा वेगवेगळ्या पद्धतीचा नाश्ता बनवून खाल्ला असेल, पण आज आपण जो रव्याचा नाश्ता बनवणार आहोत ते तुम्ही कधीच बनवला नसाल. तर चला मग मंडळी, रेसिपी बनवण्यासाठी सुरुवात करूयात. इथे मी 1 वाटी रवा घेतलेला आहे, त्याच वाटीनं अर्धा वाटी दही घ्यायचं आहे आणि अर्धा वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. दही जास्त आंबट घ्यायचं नाही. छान असं मिक्स करून घेतल्यानंतर झाकून एक 10 मिनिटांसाठी आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. रवा भिजूसपर्यंत आपण दुसरी स्टेप करून घेऊयात. गॅसवरती पॅन ठेवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये छोटे 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि 1 चमचे उडीदाची डाळ टाकून घ्यायची आणि हे छान अशी परतवून घ्यायची आहे. परतवून घेतल्यानंतर बारीक चिरलेला कढीपत्ता टाकून घ्यायचा, सोबत बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून घ्यायची. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. त्याचसोबत 2 मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे, एक बारीक चिरलेला गाजर टाकून घ्यायचा आणि या भाज्यांकरता पाव चमचा मीठ टाकून घ्यायचं. सोबतच थोडीशी हिंग टाकून घ्यायची आणि मध्यम आचेवरती फक्त 2 मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. आता इथे मी अर्धा चमचा फ्लेवरसाठी गरम मसाला पावडर टाकलेली आहे. सोबतच थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे बारीक चिरलेली आणि गॅस बंद करून हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त याला शिजवायची गरज लागत नाही, थोडंसं कुरकुरीत राहिलं की खाण्यात मस्त लागते. आता हे बनून तयार झालेलं आहे स्टफिंग. आपण हे असंच ठेवून देऊयात आणि रव्याकडे येऊयात. तर 10 मिनिटे झालेले आहेत, रवा हा छान फुललेला आहे, बघू शकता तुम्ही. आता यामध्ये एक छोटी वाटी पाणी टाकून घेऊयात. त्यानंतर 1 चमचा मीठ टाकून घेऊयात आणि चिमूटभर खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर जे स्टफिंग आपण बनवून घेतलेली होती ते स्टफिंग यामध्ये टाकून घ्यायचे आहे. मिश्रण जास्त पातळ करायचं नाही. स्टफिंग टाकून घेतल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं जर दाटसर वाटत असेल मिश्रण तर अगदी थोडंसं पाणी तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता. आता हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आता यानंतरची पुढची स्टेप करून घेऊयात आपण. गॅसवरती मी एक तडका पॅन ठेवून घेतलेला आहे. आता यामध्ये छोटे 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आणि तेल थोडंसं गरम झालं की जे मिश्रण बनवलेलं होतं ते 2 चमचे मिश्रण यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि झाकून मंद ते मध्यम आचेवरती फक्त 2 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. 2 मिनिटांनंतर झाकण उघडून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूने छान असं भाजून घ्यायचं आहे. पलटी करून घेऊयात. बघू शकता अगदी इझिली हे निघत आहे आणि दुसऱ्या बाजूनेही मिनिटभरासाठी झाकण आपण हे शिजवून घेऊयात.
तर तयार झालेली आहे मस्त इथं आपली फ्राईड इडली. आणि अशाच इडल्या आपण सगळ्या बनवून घेऊयात. अगदी पटकन, झटपट आणि पौष्टिक nashta recipe आहे ही. लहानापासून मोठ्यापर्यंत नक्कीच सगळ्यांना आवडेल. तुम्ही याच्यासोबत खाण्यासाठी सांबार बनवू शकता किंवा खोबऱ्याची चटणी बनवू शकता. मी इथं टोमॅटो केचपसोबत सर्व केलेलं आहे. तर तुम्ही नक्कीच एकदा ही झटपट बनणारी रव्याची पौष्टिक रेसिपी ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मैत्रिणीसोबत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि भरपूर साऱ्या अशा मी नाश्त्याच्या रेसिपी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, त्या देखील नक्कीच पहा. आणि पुढच्या रेसिपी तुम्हाला कशावरती हव्या आहेत त्या देखील नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.